5 वर्षीय मुलीचा गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी आणला उघडकीस. धामगाव येथील भोंदू बाबास घेतले ताब्यात. 5 वर्षीय मुलीचा गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी उघडकीस आणलाय. या प्रकरणात भोकरदन पोलिसांनी एका भोंदू बाबाला बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथून ताब्यात घेतलेले आहे. गणेश दामोदर लोखंडे असं ताब्यात घेण्यात आलेल्या त्या भोंदूबाबाचं नाव आहे. गणेश लोखंडे या भोंदूबाबाने गुप्तधनासाठी एका मुलीचा बळी देण्यासाठी धामणगाव येथे एका जुन्या घरात 20 फुटाचा खड्डा खोदून ठेवलेला होता. भोकरदनच्या वालसा वडाळा येथील ज्ञानेश्वर भिका आहेर यांनी 8 दिवसापूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यावेळी मया ज्ञानेश्वर आहेर यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडलेली होती. त्यात बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथील एका भोंदू बाबाने दिलेल्या त्रासातून आपण आत्महत्या करत असल्याचं लिहिलेलं होतं. दरम्यान ज्ञानेश्वर यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी चौकशीसाठी या भोंदू बाबास ताब्यात घेतले. यावेळी धामणगाव येथे गुप्तधनासाठी एका मुलीचा बळी देण्यासाठी या भोंदूबाबाने 20 फुटाचा खड्डा केल्याचं पोलिसांना आढळून आलंय. या घटनेमुळे आता एकच खळबळ उडाली असून अधिकचा तपास पोलीस करत आहे.